महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा खेळ. तुम्हाला आठवतंय 2019ची निवडणूक? कुणी तेल लावलेला पैलवान मला मैदानात दिसत नाहीये अशी दरपोक्ती करणारे विद्यमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि महाराष्ट्राचे सर्वात कमी वयात मुख्यमंत्री झालेले, सध्याच्या काळामध्ये जास्त वय असलेले महाराष्ट्राचे विद्यमान नेते Sharad Pawar साहेब, या दोन प्रमुख नेत्यांमध्ये महाराष्ट्र राजकारणाच्या बुद्धिबळाचा खेळ चालू आहे. Pawar versus Fadnavis Maharashtra politics analysis या विषयावर मी Kalyan Kadam बोलणार आहे. भाजप ओबीसी मुद्दा आणि हिंदू धर्म यावर आधारित राजकारण करतं, तर त्याचा प्रतिडाव म्हणून Sharad Pawar साहेब हे मराठा आरक्षणाचा मुद्दाला अप्रत्यक्ष रसद पुरवतात, पण त्याच वेळी स्वतः ओबीसीचा झेंडा हाती घेतात. याचा अर्थ काय? म्हणजे फडणवीसांनी मराठा समाजाची बाजू दिली तर मराठा समाजाविरोधामध्ये ओबीसी समाजातील काही नेते आणि लोक उभे करायचे. जर फडणवीसांनी मराठा समाजाची बाजू नाही दिली तर मराठा समाजाला त्याविरुद्ध उभं करायचं. तीच गोष्ट फडणवीस साहेब सुद्धा डावामध्ये टाकत असताना आपल्याला समजून येतं की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला आपल्याच माणसाला त्याविरुद्ध याचिका दाखल करायला लावायची. आपले मित्र पक्ष, सहकारी पक्ष यांना किंवा विरोधी पक्षातील सहकाऱ्यांना त्यावर बोलायला सांगायचं. हीच गोष्ट Sharad Pawar साहेब सुद्धा करतात. आपल्या सहकाऱ्यांना त्याच गोष्टीवर बोलायला लावतात, प्रतिक्रिया द्यायला लावतात. इतर पक्ष, त्याची नेते ही त्यांची सहकारी आहेत. या बुद्धिबळाच्या डावातील दोन प्रमुख नेत्यांची ही सहकारी मंडळी काळ्या पांढऱ्या सोंकाट्या जशा बुद्धिबळाच्या खेळामध्ये असतात त्यानुसार जशी भूमिका त्या निभावतात, काय भूमिका करायची हे त्या काळ्या पांढऱ्या गोट्यांनुसार ही पक्षाची नेते ठरवतात. सर्व जाती धर्मातील सामान्य नागरिकांनी या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे आणि त्यानुसार स्वतःची वाटचाल केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय? कमेंटमध्ये नक्की कळवा.